नमस्कार, मी अमोल गावडे. मी लग्न जमवायचं काम करतो आहे आणि सगळीकडे माझे फ्री कॅम्प असतात आणि फ्री कॅम्पसाठी मला जी मंदिरं मिळतात ती मोफतमध्ये मिळतात. मोफत म्हणजे आम्ही जे काही अर्जाचे पैसे घेतो आहे लोकांकडून ते सुद्धा आम्ही त्या मंदिरात डोनेट करतो आहे. म्हणजे ती आणि त्याशिवाय जर कोणाला द्यायची असतील रक्कम काही मंदिरासाठी तर ते देऊ शकतात, पण तसं कोण देत नाहीत. ते असू देत. मला फक्त एकच सूचना करायची आहे लोकांना की लोक फ्री कॅम्पला जास्तीत जास्त हजेरी लावली पाहिजे लोकांनी. ते लोक लावत नाहीत, लोक येत नाहीत आणि जे येतात ते मॅच होत नाहीत. मग मॅच नाही झालं तर होणार कसं लग्न? कुणाकडे पेमेंट पण करायचं नाही, कुणाला पैसे द्यायचे नाही आहेत आणि फ्री कॅम्पला पण यायचं नाही, मग लग्न जमणार कसं? एवढं स्वार्थी बनू नका. तिथे हजेरी तरी लावा. जर तुमची परिस्थिती नसेल, सगळ्यांना म्हणून सांगतो मी, सगळ्यांना सांगतो आहे की कोणाची परिस्थिती नसेल तर तिथे फ्री कॅम्पला हजेरी लावा. तिथे मोफतमध्ये होऊ शकतं. तिथे तुमची पूर्ण स्वप्न होऊ शकतात. तिथे कुठली फसवणूक नसते, समोरासमोर असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर मी चुकीचं असेल तर मी फ्री कॅम्प घेऊ शकत नाही, तिथे मला मार पडू शकतो. तर त्यासाठी सगळ्यांनी तिथे येणं गरजेचं आहे. केव्हा येणार तुम्ही? मी पुन्हा पुन्हा मॅसेज करून मला व्हॉट्सअप कंपनी ब्लॉक करते. मुश्किलीने मला व्हॉट्सअप माझं चालू होतं आहे. मला मॅसेज हवे तेवढे येत नाहीत. जी लीड मला हवी पाहिजे ना तेवढी लीड येत नाही, मग माझे पैसे वेस्टेज जातात. आणि याला पैसा किती लागतो हे जर तुम्ही बघणार असाल, बऱ्याच लोकांना वाटतं हे फुकट आहे, तर फुकट मला आकाशातून स्थळ नाही मिळत, मग त्यासाठी प्रचंड पैसा लागतो. मी एवढी मेहनत घेतो आहे तर तुम्ही ते सहकार्य करा मला. तुम्ही सगळ्यांनी जर सहकार्य केला तर तुमचाच फायदा होणार. मला काही एक रुपया देणार नाही आहे ना तुम्ही, तर नको देऊ ना. मग तिथे या. मी एवढंच म्हणतो सगळ्यांना आणि आमंत्रण पाठवतो की तुम्ही तिथे या या आणि तुमचाच फायदा करून घ्या. भले मला त्रास होईल थोडासा, माझा पैसा वेस्टेज जाईल, पण तिथे प्रत्येक कॅम्पला यायचं. आता आता बघा, मी पुढे कॅम्प घेऊ शकत नाही, कारण माझ्याकडे पैसे जेवढे जेवढे होते ते कवर होत नाहीत, पैसे संपलेत. मग मी कॅम्प घेऊ शकतो का पुढे? नाही घेऊ शकत.
मग मला आता विशिष्ट फी आकारावी लागेल. साधी गोष्ट आहे. जो माणूस कोणतरी करणारा होता, काहीतरी करणार होतो मी लोकांसाठी, ते मी करू शकत नाही फ्रीमध्ये. मला पैसे घ्यावे लागतील. कळलं ना? म्हणून तुम्ही उपस्थित राहा. मला काही मंदिरांना खुर्च्या द्यायच्या होत्या बसण्यासाठी, मी डोनेट करणार होतो खुर्च्या, पण हे कसं करू शकतो? लोकांना माझी एंट्री फी परवडत नाही, अर्जाची फी परवड नाही परवडत नाही. मग हे लोक काय इन्कम असेल यांचं? यांचं इन्कम काहीच नाही आहे. आणि बऱ्याच ठिकाणी मी बघतो आहे गंमत की लोक चुकीची माहिती देत आहेत. जात वगैरे सांगताना चुकीची माहिती जात देतात, जात सांगत नाही. कोण लग्न झालं असेल तरी ते लिहित नाहीत व्यवस्थित. त्यांना खोदून खोदून विचारावं लागतं, म्हणजे आम्हाला गरज आहे. तिथे इन्कमच्या बाबतीत जर माहिती बघितली, यांचं इन्कम दहा हजाराच्या खाली असतं आणि चाळीस हजार लिहितात. कालच्या मेळाव्याला, कालच्या प्री प्री सेमिनारला फक्त एका मुलीने दहा रुपये मंदिरासाठी डोनेट केले. दहा रुपये दहा रुपये एका मुलीने डोनेट केले. बाकीच्यांजवळ तेवढे पैसे पण नाहीत. दहा रुपये त्या मुलीचं कौतुक करावं लागेल. दहा रुपये म्हणजे छोटी रक्कम नाही आहे. तिने दान केले आणि मी एकशे एकशे सत्तर रुपयेची पावती फाडली, फक्त किरकोळ पावती फाडली. मला वाटत होतं की मी जास्त पैसे देऊ शकतो मंदिरासाठी, पण नाही देऊ शकलो, कारण मला ऑलरेडी खर्च झाला होता. मला टोटली कालच्या मेळाव्याला जो खर्च आला, हे जर तुम्ही हिशोब करणार असाल तर तुम्ही हिशोब करू शकता, आणि एवढा खर्च मी करू शकत नाही. मी <clears throat> ज्या जाहिराती देतो त्या जाहिरातीला प्रचंड खर्च असतो. कालच्या मेळाव्याला अजून गर्दी भेटली असती, पण मी जाहिरात जास्त देऊ शकलो नाही. त्याचं कारण काय, पैसा लागतो इथे आणि पैसा मी खर्च करू शकत नाही. खर्च केला असता पण लोक पैसा देत नाहीत, मग खर्च कुठून करणार मी? विचार करू शकता. तुम्हाला पाहिजे, फुकट पण पाहिजे, आणि असं लोकांना पाहिजे की लोक एवढे त्रास देतात की आम्हाला तुम्ही काही पाठवलं नाही, मी काही घेऊन खाल्लं आहे का तुमचं? नाही. मग तरीसुद्धा लोक अपेक्षेने राहतात. मी नातेवाईक आहे, मोठा भाऊ आहे, काका मामा आहे मी, नाही. मग तुम्ही अपेक्षा करता. तुमचा मित्र कोण मदत करतात का बघा? नाही करत. तुमचे नातेवाईक करतात? नाही करत. मग एक विचार करू शकता, समोरची व्यक्ती काहीतरी करते, त्या व्यक्तीचं पोट आहे, तो आपलं स्वतःचं पोट मारून कुठेतरी कर्ज विर्ज काढून एवढे उपद्व्याप करतोय, मग त्याला सपोर्ट केला पाहिजे ना.
पैसे नका देऊ, पण निदान या तरी, फुकटमध्ये भेटतं ते तरी या. कालच्या मेळाव्याला जे लोकं आले त्याच्यामध्ये एक मुलगी फक्त होती आणि एका मुलीसाठी दोन स्थळं होती फक्त. झाला मेळावा एवढाच. ह्याला मेळावा म्हणतात का? मग मी खर्च करतो आहे कशासाठी? मग लोकांनी तिथे या. जर तुम्हाला येता येत नसेल तर तर सा म्हणजे नोंद तरी केली पाहिजे. नोंद करा, मग तुमचा अर्ज तिथे ठेवण्यात येईल. एवढं करू शकता. नाही तर फुकटमध्ये या. रोजच्या मेळाव्याला फुकटमध्ये या. रोजच्या मेळाव्याला फ्रीमध्ये यायचं, फुकटमध्ये यायचं, फुकटमध्ये घ्यायची स्थळं. आणि काय करू हो तुमच्यासाठी, काय करू तुमच्यासाठी? यापेक्षा व्यतिरिक्त काहीच करू शकत नाही मी. लोक प्रतिसाद देत नाही याचा परिणाम त्यांना त्रास होणार आहे. बरेच लोक लग्नाशिवाय राहत आहेत. बरेच लोक असे आज बघितलं मी की त्यांना लग्नाची तितकी गरज नाही. पूर्वी कसं लोक स्वतःहून यायची, स्वतःहून रिझल्ट घ्यायची, पटपट मला उत्तरं द्यायची आणि पटपट ते म्हणजे ॲक्टिव्ह असायचे लोक. आणि आताची जी लोकं येतात माझ्याजवळ ती नाईलाजास्तव येतात. त्यांचे आईवडील म्हणा किंवा त्यांचे भावंडं कोण कोण ना कोण येतात जे ना ते नाईलाजास्तव. मुलांना लग्नच करायचं नसतं, ते कंटाळलेली असतात, मानसिक आजाराने त्रस्त असतात, त्यांना लग्न करायचं नसतं. माझा अनुभव आहे, मी बघतोय. आणि आता भारताची अमेरिका व्हायला वेळ लागणार नाही, कारण आता सिंगलच राहायचं आहे, सिंगलच मरायचं आहे. कुणाचीच लग्न होणार नाही पुढे भविष्यात. ही जर वागणूक अशीच असेल तर भविष्यात कुणाचीच लग्न होणार नाही. सगळ्यांनी हजेरी तरी लावा. जर तुम्हाला पैसे देणं परवडत नसेल, दुसऱ्यांना तुम्ही शिव्या देता, तुम्ही खरंच पैसे दिलात का होत? मी नाही मान्य करू शकत. बरेच लोक सांगतात मला की आम्ही एवढे पैसे भरले, तेवढे पैसे भरले सगळीकडे आणि लग्न नाही झाली. अरे पैसे भरून लग्न जर होत नाही आहेत, मग फुकटमध्ये भेटते तिथे या ना. का नाही होऊ शकत? म्हणजे ह्याचा अर्थ काय? ह्याचा अर्थ काय? तुम्ही स्वतःसाठी तुम्ही प्रयत्न करत नाही आहात. हे खरं आहे की खोटं आहे मला कमेंटमध्ये सांगा. मी चुकीचं बोललो, कुठलाही शब्द चुकीचा बोललो तरी मला कमेंटमध्ये त्याचं उत्तर द्या. आणि गावडे हे तू चुकीचं बोलतोयस, हे वाक्य तुझं चुकलं आहे, मला कमेंटमध्ये सांगा.
मी अजून काय करू तुमच्यासाठी हे मला कळायला पाहिजे. मी पैसे घेऊ तर किती घेऊ हे सुद्धा तुम्ही सुचवा. तुम्ही चर्चा करत नाही तर तुमचा प्रश्न सुटणार कसा? कोणतरी करतंय तुमच्यासाठी, त्याला करू द्या. मी सकाळीच तिथे हजर राहतो, मंदिराची साफसफाई करतो. मला काय फुकट मिळालं आहे का ते मंदिर? स्वच्छ तर ठेवायला पाहिजे ना. साफसफाई मी तिथे जाऊन करतो आहे आणि लोकं मात्र येतात केव्हा? जेव्हा टाईम संपत येतो तेव्हा. मी खूप गमती बघितल्यात. म्हणजे मी बसून राहायचं, मी उपाशी राहायचं तिथे, आणि लोकं मात्र जेवून आरामात येणार आणि सांगणार कोण आले होते का? काय करू या लोकांचं? असं वाटतं मलाच गरज आहे, लोकांना गरज नाही आहे. लोकं लग्न करणार नाही आहेत, टाईमपास चालला आहे. लोकं मानसिक त्रस्त आहेत. लोकं आजची लोकांना तितका म्हणजे तितकी गरज नाही, तितका वेळ नाही लोकांसाठी. कोणी कोणाचं जमवणार नाही. आणि म्हणून ही फसवेगिरी पण चालली बऱ्याच ठिकाणी. जे तुम्ही म्हणताय मॅट्रोमनी फसवतायत, मी तर म्हणतो कोणी कोणाला फसवत नाही आहे, कारण तेवढा खर्च आहे हे कोणाला माहिती आहे का? प्रचंड खर्च आहे हे कोणाला माहीत नाही आहे. तुम्ही म्हणता तुम्हाला स्थळ मिळत नाही, अरे स्थळ आकाशातून भेटणार? तुम्ही फ्री कॅम्पला येत नाही आहेत, मग स्थळं बाकीची काय आकाशातून पडणार? जे फुकट मिळत आहेत तिथे तुम्ही येत नाही आहेत, बाकीचे स्थळ कुठून येणार आहेत लोकांकडे? नाही येऊ शकत. लोकांना स्वप्न पडणार की अमुक ठिकाणी मुलगा आहे, अमुक ठिकाणी मुलगी आहे, स्वप्न थोडी पडणार. तुमचे बायोडाटा अर्धवट असतात, तेवढी पण मेहनत घेऊ शकत नाही तुम्ही. यूट्यूबचे व्हिडिओ बघता, हां, नको ते व्हिडिओ बघता तुम्ही. काय काय कर चाललं आहे तुमचं? चुकीचे व्हिडिओ बघता, त्याच्यात समाधान मानता, थोडंसं हसता, बस झालं, संप संपली जिंदगी. माझा हा व्हिडिओ कोणी कोणी पूर्ण बघितला त्यांनी कमेंट करून सांगा, मी खरंच बघितला तुमचा व्हिडिओ. कोण नाही बघत. अहो एवढंच काय, मला सबस्क्राईब पण करायला लाज वाटते लोकांना. सबस्क्राईब केल्यामुळे काय होणार? मला दोन रुपये भेटणार. हे खिशातून द्यायचे आहेत का पैसे त्यांना? नाही. पण तरीसुद्धा सबस्क्राईब करायला बघत नाहीत का?
जर तुम्ही कोणासाठी काय करणार नसाल तर मी तुमच्यासाठी करणार ही अपेक्षा मुळीच ठेवू नका. नाही करणार मी तुमच्यासाठी काय. आणि लवकरच हे सगळं बंद होणार आहे. कुठेही मॅट्रोमनी बऱ्याच तज्ज्ञांनी सांगितलं आहे की विवाह संस्था बंद होत आहेत, विवाह संस्था बंद होत आहेत, सगळीकडे बंद बंद बंद. तुम्ही काय करणार आहात? काही नाही करू शकत. पटपट रिझल्ट द्या. मला लीड येते, प्रचंड लीड येते. मला एवढे मॅसेज येत आहेत की व्हॉट्सअप कंपनी मला ब्लॉक करते. प्रचंड मॅसेज येत आहेत, पण तुम्ही मॅसेज नुसते पाठवून नाही चालणार. तुमचे बायोडाटा कुठे आहेत? मला दिवसाला सात आठशे मॅसेज येतात, दिवसाला किंवा तीन चारशे मॅसेज येतात, शंभरच्या वर तर येतातच येतात. रोजच्या रोजची लीड आहे आणि तेवढ्या उ तेवढ्यांना सगळ्यांना उत्तरं मी देतो. मग तुम्ही लोकं काय करता? तुम्ही लोकं अर्धवट बायोडाटा टाकता. बऱ्याच लोकांनी बायोडाटा नाही टाकलेत का? हात दुखतायत. तुम्ही चॅटिंग करायला, हाय हॅलो करायला हात दुखत नाही तुमचे, विनाकारण त्या मोबाईलमध्येच घुसून असता. प्रत्येकाच्या हातात मोबाईल कंटिन्यू असतो. जेवढा वेळ माणूस जागा राहतो तेवढा वेळ त्याच्या हातात मोबाईल असतोच असतो. मी बघितलं आहे, लोकं काम करतानासुद्धा एका हातात मोबाईल ठेवून काम करतात. खूप लोकांना बघितलं आहे मी. मग तुम्हाला तुमच्यासाठी स्वतःसाठी वेळ नाही आहे का? स्वतःचा अर्ज टाईप करून पाठवू शकत नाही का? किंवा फ्री कॅम्पला यायला तुमच्याजवळ पैसे नाही आहेत का? आता भविष्यात कदाचित मला तोही खर्च करावा लागेल, एखादी गाडी फिरवावी लागेल महाराजांसाठी की या या म्हणून. असं नाही चालत. पटापट निर्णय घ्या, पटपट हे करा. फुकट आहे ते, पूर्णपणे फुकट. मला पैसे द्यायचे नाही आहेत, कळलं ना? एकही रुपया मला द्यायचा नाही आहे, पूर्णपणे फुकट आहे ते. आणि तिथे या, नाही तर माझी फी भरावी लागणार. आणि ते मी फुकट मी कोणासाठी असं नाही तर करणार नाही. मेळावा मी फुकटमध्ये घेऊ शकतो, तिथे फ्रीमध्ये लग्न जमवून देऊ शकतो मी. पण मला जर वैयक्तिक काम दिलं तर त्याची मी फी आकारणार, त्याचा मी चार्ज घेणार. मी सगळ्यांना विनंती करतो, मला एकही रुपया देऊ नका. मला पैशाची इतकी निकट नाही आहे, कारण मी समाधानी आहे, ह्या गोष्टीमध्ये समाधानी आहे की मला पैसा हवा तितका मिळतो आहे.
जे मोजकेच आहेत ते मला पेमेंट करतात आणि ते तेवढं मला बस आहे, मला जास्त पेमेंट नको आहे, कारण मला हँडल करणं शक्य होणार नाही. म्हणून मी सगळ्यांना विनंती करतो, तुम्ही फ्री कॅम्पला या, सगळ्यांनी या, सगळ्यांनी या. आणि दुसरी गोष्ट, एकमेकांना दुसऱ्यांना का सांगू शकत नाही तुम्ही? दुसऱ्यांना पण सांगा, इतरांना सांगा, त्यांना यायला सांगा. उलट लोकं काय करतात, दुसऱ्यांना सांगत नाही ते नाहीच, आपल्या घरातील पूर्ण कुटुंब घेऊन येतात. असं करू नका. मग येणार, मग तिथले मग कचरा करून टाकणार, सगळा घाण करून टाकणार आणि ती सा घाण मग मी साफ करायची. हे बरोबर आहे का? ठीक आहे. जर कोणाला पटत असेल उत्तरं द्या मला, कारण मी चुकीचं जर बोललो तर तसं सांगा मला, मी चुकीचं बोलतो आहे, हे कोणासाठी बोलतो आहे हेही सांगा, माझ्यासाठी बोलतो आहे की तुमच्यासाठी बोलतो आहे, मला कमेंटमधून सांगा. आणि जर वाटलं, इच्छा झाली तर दुसऱ्यांना पाठवा आणि सबस्क्राईब करा, नाही तर नको करू, तो तुमचा विषय आहे, कारण मला तुमच्यामुळे एकही रुपया मिळणार नाही हे माहितीच आहे मला.